CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur. आजपर्यंत 4200पेक्षा जास्त ॲडमिशन आपण केलेले आहेत आणि आपल्याकडे दरवर्षी जवळपास 1 ते 1,500 विद्यार्थी काउन्सिलिंगला असतात. मॅनेजमेंट कोट्यापासून ते परदेशातल्या सर्व ॲडमिशनच्या गायडन्स आपल्याकडे मिळतं. वेगवेगळ्या शाखेमधून महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरमधून आपण हे पेड काउन्सिलिंग प्रोग्रामसुद्धा चालवतो. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन, ऑफलाईन स्वरूपामध्ये डॉक्युमेंटेशनपासून चॉईस फिलिंगपर्यंत, कॉलेजवरती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनपर्यंत आणि सर्व इत्थंभूत लेखाजोखा, डे टू डे अपडेट्स आणि फोन कॉल्स, PDF आणि लिंक, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या गोष्टीच्या माध्यमातून आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राम चालू होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी आपल्याशी संपर्क करू शकतात. आता महत्त्वाचा आपण विषय या निमित्ताने घेऊया की महाराष्ट्र राज्यामध्ये जो काही नीट UG 2025साठी जो एक्झाम झाली आणि त्यानंतर 2 दिवस झाले, या 2 दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यामधल्या ओपनपासून ते ST कॅटेगरीपर्यंत किती मार्क्सला कट ऑफ येऊ शकतो याचं प्रेडिक्शन किंवा अंदाज आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आम्ही सुरू केलेला आहे. वास्तविक पाहता पेपर ॲनालिसिसमध्ये फिजिक्समध्ये खूप सारे कमी, 100पेक्षा जास्त मार्क्स पडू शकत नाहीत. त्याचबरोबर बायोलॉजी आणि केमिस्ट्रीमध्ये सुद्धा 20-30 20-30 मार्क कमी पडायला लागलेत, वेळ कमी पडलेला आहे. त्यामुळे अगदी विक्रमी कट ऑफ खाली येताना दिसत आहे. 2018-19च्या रेंजमधला कट ऑफ आपल्याला पाहायला मिळणार आहे. 2020मध्ये कट ऑफ हायर साईडनं गेला होता. 2023 आणि 24मध्ये सुद्धा फार हायरनं गेला होता. 2024मध्ये सर्वात हायेस्ट कट ऑफ होता. खूप सारे माझे 592 मार्क्स असणारे विद्यार्थी रिपीटला गेले होते, त्यांनासुद्धा मार्क्स थोडे कमीच येताना दिसत आहेत. आपण जास्त वेळ न घालवता कट ऑफवरती चर्चा करूया. ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा गव्हर्मेंट MBBSसाठी 510 ते 15 राहील आणि प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्मेंट कॉलेजेससाठी 475 ते 480 एवढा ओपन कॅटेगरीचा कट ऑफ असेल. EWSसाठी आपल्याला 505 एवढा कट ऑफ राहील, दरम्यान ±5 राहील आणि 475 ±3 EWS कॅटेगरीसाठी राहील. तसं पाहायला गेलं तर या ठिकाणी आपल्याला 470पर्यंतसुद्धा हा कट ऑफ येऊ शकतो. EWSचा कट ऑफ गव्हर्मेंटचा जर समजा गव्हर्मेंटचा जो कट ऑफ आहे तो 510 किंवा 15 असेल तर 10 ते 15 मार्काने आपल्याला EWSचा कट ऑफ कमी दिसू शकतो. OBCचा मात्र दरम्यान 2-3 मार्काने कमी होईल. OBC चा कट ऑफ आहे तो 507 ±5 आणि 473 ±5 असा कट ऑफ राहू शकतो. SEBC सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीनं अगदी 500 407 ±5 गव्हर्नमेंटचा कट ऑफ आणि प्रायव्हेट MBBSचा कट ऑफ पाहायला गेलं तर 470 ±5 हा राहू शकतो. NTB या कॅटेगरीसाठी मात्र 400 जो गव्हर्नमेंट आहे त्याचा कट ऑफ मात्र 460 असेल आणि 450 कट ऑफ हा प्रायव्हेटचा असू शकणार आहे. NTC कॅटेगरीसाठी आपण पाहायला गेलं तर 495 हा गव्हर्नमेंटचा कट ऑफ राहील आणि 465 हा प्रायव्हेट MBBSचा कट ऑफ राहू शकतो. SC कॅटेगरीसाठी 440 किंवा 35 मार्काला आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल आणि 430 किंवा 25 मार्काला आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेज मिळू शकणार आहे. ST कॅटेगरीसाठी 270 मार्काचा कट ऑफ राहील प्रायव्हेट MBBSसाठी आणि 280 मार्काचा कट ऑफ हा MBBS गव्हर्नमेंटचा राहील. ह्याच पद्धतीनं आपण तुम्हाला BMSचा सुद्धा कट ऑफ पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. इलिजिबिलिटी क्रायटेरिया 112पासून 115पर्यंत ओपन आणि EWSचा कट ऑफ नीट स्कोअरमध्ये राहील आणि eligibility criteria other category SC, ST आणि OBC आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी जो ओपन आणि EWS सोडून 90 ते 95 असा कट ऑफ राहू शकतो, क्वालिफाईंग क्रायटेरिया राहू शकतो. महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट MBBS आणि प्रायव्हेट MBBSचा जो कट ऑफ आहे आपण जो मांडण्याचा प्रयत्न केला, हा कट ऑफचा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.